सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा. वार्षिक सालाबाद प्रमाणे चालू असणारा पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये वारकरी मायबाप मजल दर मजल करत त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी त्या ठिकाणी जात आहे. आपण पाहू शकतात अतिशय उत्साहामध्ये वारकरी कुठलाही थकवा न येता त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी त्या ठिकाणी जात आहे. वास्तविक पाहता ही वारी जीवनाला शिकवण देणारी आहे, समाजाला सुद्धा शिकवण देणारी वारी आहे. कुठलीही आमंत्रण पत्रिका न देता, कुठलंही निमंत्रण न देता भाविक सज्जन त्या ठिकाणी वार्षिक सालाबाद प्रमाणे त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जात आहे. काही लोक म्हणतील या वारीपासून तुम्हाला नेमकं काय मिळतं, कधीतरी येऊन बघा या वारीमध्ये कळेल तुम्हाला. आता सध्या मोबाईलचं व्यसन इतकं त्या ठिकाणी लागलंय का डिटॉक्स करण्यासाठी माणसं शिबिरांमध्ये जात आहे पंधरा पंधरा दिवस, पण आमच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये सामील व्हा महाराज, मोबाईल, घर, दार याची कुठलीही आठवण तुम्हाला होणार नाही. आणि ऐका ना, इतका त्या ठिकाणी सोहळा आनंदित त्या ठिकाणी आहे का या सोहळ्यानं महाराज आपलं जीवन सुद्धा परिवर्तन होतंय. सगळे त्या ठिकाणी कुठल्या जातीचा, धर्माचा, कुळाचा विचार न करता एकोप्यानं या वारीमध्ये चालताय, एकमेकांची काळजी घेताय. आणि तो पंढरीश पांडुरंग परमात्मा वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातळी उतावीळ, प्रत्येक वारकऱ्याची त्या ठिकाणी विटेवरती उभा राहून वाट पाहतोय. सगळे त्याच्या भेटीसाठी जात आहे. सगळ्यांना या वारीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकानं काळजी घ्या आणि या वारीमध्ये सामील होऊन आपल्याही जीवनाचं कल्याण करा. रामकृष्ण हरी.